गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो होतो. आज नवरात्रीमधला 10वा दिवस आहे आणि आज आहे देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य. आमच्या घरापासून जवळच मंदिर आहे, तर आम्ही तिथं चाललो आहे आज. चला दाखवते, मंदिर पण दाखवते आणि देवी मी पण नाही बघितलेली देवी खरं तर, मग देवीची मूर्ती पण दाखवते कशी ती. हे आमच्या घराच्या कडेला सगळं जंगल, ओपन जिम वगैरे असते. भारी वाटतं, खूप फ्रेश वाटतं. ह्या सोसायटीमध्ये आहे मंदिर आणि मला नाही माहिती एवढं जवळ असेल म्हणून, पण खूपच जवळ होतं ते, अगदी एका मिनटाच्या अंतरावर आलं पण मंदिर. हे बघा, परड्या पण ठेवलेल्या होत्या इथं. आणि माझा नव्हता नवरात्रीचा उपवास, माझ्या मुलीचा होता. आणि ह्या ताई रांगोळी काढत होत्या, खूप छान अशी सुंदर रेखीव रांगोळी काढली होती त्यांनी. आम्ही गेलो तर रांगोळी काढायचंच काम चालू होतं. सकाळी सकाळी गेलो होतो आम्ही. परड्या पण ठेवल्या तिथं अशा. आज परड्या भरायचा कार्यक्रम नाही आहे, आज परड्याचा उद्या कार्यक्रम असतो. आज फक्त भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायला गेलो होतो आम्ही उपवास सोडायला. किती सुंदर मूर्ती आहे ना, खूप भारी वाटलं, छान वाटलं. इथं आजी पण बसल्या होत्या. घट बघा किती उंच आलाय. भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून झाला. इथं कडकण्या बांधल्यात अशा भारी, कसल्या सुंदर पिवळ्या पिवळ्या, त्याच्यात सगळंच टाकतात, म्हणजे हळद टाकतात, कुंकू टाकतात आणि ते कडकण्या अशा बांधतात. मूर्ती परत बघा, सुंदर अशी मूर्ती आहे. हळदी कुंकू इथं आजी बसलेल्या होत्या. हे बघा, देवीच्या समोर आहे ना, हे जंगल आहे पूर्ण, म्हणजे आमच्या घराच्या साईडला पण आहे आणि देवीच्या समोर पण आहे. हे बघा, इथं जंगल आहे आणि इथं देवीचे मंदिर आहे. छोटंसंच आहे पण खूप प्रसन्न वाटलं, खूप भारी वाटत होतं. बघा जंगल एकदम भारी फ्रेश वाटत होतं. जंगल आणि देवीचं मंदिर असं म्हणजे नाही का डोंगरावर गेल्यासारखं फील होत होतं. देवीचं दर्शन घ्या आणि दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.